नमस्कार मंडळी, तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहे बुलढाणा जिल्हा. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये नेमकं काय, तर बुलढाणा जिल्हा हा म्हणजे प्रत्येक शहराचं एक रहस्य असतंच असतं. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक थंड ठिकाणाचं हे बघून बघून तिथं मंदिराची बघा किती छान, म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात पण बघण्यासारखी मंदिरं वगैरे आहेत. इथं पण राज म्हणजे जुन्या काळामध्ये भरपूर लोकांनी इथं राजेशाही गाजवलेली आहे. भिल्ल लोकांचा सुद्धा याच्यात समावेश आहे. राजांनी इथं म्हणजे भरपूर असं राजस्व गाजवून घेतलं आहे नद्या नाल्यांचे हे बघा. आणि बुलढाणा जिल्ह्याची प्रगती आजवर कुठं आहे? इंग्लंडाने इथं येऊन भरपूर राज्य गाजवलं, पण त्या राज्याला आपल्या सरकारनं मात दिली. तर इथं पाण्याचं पण खूप छान असं हे होतं. इथं आखाड्यामध्ये त्यांनी आपल्या म्हणजे जेवण कसा तयार करायचं त्याची पण पूर्तता आहे. लोकसंख्येच्या नुसार आपण काय हे करू शकतो, पुलांची बांधणी कशी करू शकतो आणि आखरी या शहराचं शहरीकरण प्रगती कशा प्रकारे झाली हे पण आपल्याला दिसून येतं. इकडं बिल्डिंगी, मोकळं वातावरण, धरण, म्हणजे पूर्ण पूर्ण हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये रहस्यमय आहे.